नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण E P F O मूळ वेतन मर्यादा थेट दुप्पट होणार याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना केंद्राची प्रमुख भविष्य निर्वाह निधी संस्था आपली पगार मर्यादा सध्याच्या पंधरा हजार रुपयांवरून एकवीस हजार रुपये प्रति महिना वाढवण्याची शक्यता आहे. निवृत्तीनंतर सदस्यांना आर्थिक सुरक्षा प्रदान करण्याचे ई पी एफ ओचे उद्दिष्ट आहे. वीसपेक्षा जास्त कर्मचारी असलेल्या कंपन्यांनी ई पी एफ ओ मार्गदर्शक तत्त्वांचे पालन करणे बंधनकारक आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या सध्याच्या नियमांनुसार पंधरा हजार रुपयांपेक्षा कमी उत्पन्न असलेल्या कर्मचाऱ्याला ई पी एफ ओ अंतर्गत नोंदणी करणे अनिवार्य आहे. तर नियोक्ते कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाच्या बारा टक्के योगदान ई पी एफ ओमध्ये देतात. कर्मचाऱ्यांच्या पेन्शन योजनेत सरकार दरवर्षी सुमारे एक पॉईंट सोळा टक्के योगदान देते. नियोक्त्याने केलेल्या बारा टक्के योगदानापैकी आठ पॉईंट तेहतीस टक्के लाभार्थीच्या पेन्शन खात्यात जाते. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना कमाल मर्यादा वाढल्याने सरकारच्या योगदानासह नियोक्ते आणि त्यांच्या अंतर्गत काम करणाऱ्या ई पी एफ ओ कर्मचाऱ्यांसाठी योगदान मर्यादा आणखी वाढेल. वेतनाच्या वरच्या मर्यादेत वाढ झाल्यानंतर अतिरिक्त पंच्याहत्तर लाख कर्मचारी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या कक्षेत येण्याची अपेक्षा आहे. सध्या ई पी एफ ओ अंतर्गत सुमारे अडुसष्ट दशलक्ष कर्मचारी नोंदणीकृत आहेत. ई पी एफ ओची कमाल मर्यादा दोन हजार चौदामध्ये सहा हजार पाचशे रुपयांवरून पंधरा हजार रुपये करण्यात आले आहे. पेन्शनपात्र वेतन मर्यादा वाढवावी. ई पी एफ ओ पगार मर्यादा वाढवा. सेवानिवृत्ती निधी संस्था कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना पेन्शनसाठी सध्याची वेतन मर्यादा वाढविण्याचा विचार करत आहे, जी सप्टेंबर दोन हजार चौदापासून बदललेली नाही. अहवालानुसार ई पी एफ ओ पेन्शनसाठी वेतन मर्यादा सध्याच्या पंधरा हजार रुपयांवरून एकवीस हजार रुपये करण्याचा विचार करत आहे. ई पी एफ ओ नवीनतम अद्यतन अहवालानुसार ई पी एफ ओ सदस्य पेन्शनपात्र वेतन वाढवण्याच्या बाजूने आहेत. पेन्शनपात्र पगाराच्या मर्यादेची शेवटची सुधारणा दोन हजार चौदामध्ये करण्यात आली होती, ज्यामध्ये सरकारने पी एफ वेतनाची मर्यादा सहा हजार पाचशे रुपयांवरून पंधरा हजार रुपये केली होती. नवीन मर्यादा अधिकाधिक लोकांना त्यांच्या कक्षेत आणेल, परंतु सरकारसाठी ते ओझे देखील बनेल. सध्या हे प्रकरण सरकारच्या ग्रीन सिग्नलच्या प्रतीक्षेत आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या वाढीव वेतन मर्यादेसाठी सरकारला सहा हजार सातशे पन्नास कोटी रुपये खर्च करावे लागतील, असे सांगण्यात आले आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना विद्यमान ई पी एफ ओ सदस्यांच्या बाबतीत ज्यांचे पेन्शन योगदान एक नऊ दोन हजार चौदापासून रुपये पंधरा हजारपेक्षा जास्त असेल, सहा हजार पाचशे रुपयाच्या पूर्व ई पी एस वेतन मर्यादेचे योगदान देय योगदान वर्तमान दर केले होते.
त्याला नवीन संमती द्यावी लागेल आणि नियोक्त्यामार्फत कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना पेन्शन फंडमध्ये पंधरा हजार रुपयांपेक्षा जास्त पगारावर एक पॉईंट सोळा टक्के रक्कम जमा करावी लागेल. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.